शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर शांतीकुमार पाटील. आज आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित आणलेल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये प्रत्यक्षात आपण या ठिकाणी उभे आहोत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून या ऊसाची लागवड या ठिकाणी केलेली आहे आणि विविध व्हरायटीचं आपल्याला या ठिकाणी ॲक्च्युअल प्लॉटवरती प्रात्यक्षिकरित्या पाहायला मिळणार आहे. प्रामुख्याने याच्यामध्ये एक खूप चांगली वाटचाल, आज आपण ऊस हे शाश्वत पीक म्हणतो. या देशामध्ये ऊस हे शाश्वत पीक आहे कारण त्याचा दर फिक्स आहे आणि म्हणून या अशा पिकाकडे बघत असताना जर शेतकऱ्यांनी व्यावसायिक दृष्टिकोन ठेवला आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर जर याच्यामध्ये होणार असेल तर नक्कीच शेतकऱ्यांनी या गोष्टीसाठी पुढाकार घेऊन नक्कीच याच्यामध्ये सहभाग नोंदवावा असं मी या ठिकाणी सांगेन. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची आणि आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे अशी ती म्हणजे सदर या कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून तयार केलेल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आपण आपल्या एसव्ही ॲग्रो तंत्रज्ञानाच्या काही प्रयोग केलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने SV 59, SVK drip आणि SV sugar 1 या तंत्रज्ञानाचा आणि या प्रोडक्टचा आपण या ठिकाणी प्रयोग केलेला आहे आणि हा यशस्वी प्रयोग आपण या प्लॉटवरती आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहत आहात कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित प्लॉटमध्ये सध्या मी उभा आहे. आपल्याला सगळे लाईव्ह व्हिज्युअल्स या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. नक्कीच शेतकऱ्यांनी ऊस पिकाच्या बाबतीत थोडं व्यावहारिक आणि व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून जर वाटचाल केली तर नक्की आपण देखील आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीचं ऊस पिकवू शकतो आणि ही गरज आपल्यासोबतच काळाची गरज आहे असं म्हणता येईल. कारण का ज्यावेळेस आपण या तंत्रज्ञानाचा वापर करणार आहे त्यावेळेस कमी अन्नद्रव्यांमध्ये किंवा योग्य पद्धतीनं संतुलित मात्रा आपल्याला अन्नद्रव्यांच्या देता येतील. त्याचबरोबर विविध किडे असेल, रोग असेल, पाण्याचं व्यवस्थापन असेल, खतांचं व्यवस्थापन असेल किंवा पाण्यामध्ये विद्राव्य होणाऱ्या खतांचं व्यवस्थापन असेल, या सगळ्यांचं नियोजन जर आपण तंतोतंत केलं तर मात्र आपल्याला कमी कालावधीमध्ये देखील ऊसाचं चांगलं उत्पादन या निमित्तानं घेता येईल. मी आपणास या ठिकाणी आवर्जून असं सर्व शेतकरी बांधवांना अपील करतो की हे एक वेगळ्या पद्धतीचं तंत्रज्ञान आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, याबद्दलही माहिती घ्याच घ्या. त्याचबरोबर या तंत्रज्ञानामध्ये ज्या गोष्टींचा प्रयोग केला आहे त्याच्यामध्ये मी आवर्जून मेन्शन केलं की SV 59, SVK drip आणि SV sugar 1 या तंत्रज्ञानाचा प्रयोग आपण या प्लॉटमध्ये केलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी आमच्याशी संपर्क साधा, नक्कीच आम्ही तुम्हाला याबद्दल सखोल अशी माहिती देऊ आणि आपल्या ऊस उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.